ते आतां लोक विचारतात, आमकांच विचारूंक लागले, रस्ते तुमचे केन्ना जातले? सद्या मोठ्या प्रमाणान रस्त्यारसून गाडयो चलत, टू व्हिलरांक खूब त्रास जाता. केन्ना जातले एक्झॅक्टली रस्ते?
पावस गेल्लेलो आसा.
पळय, तुमकांय खबर आहा, 8 दीस पयलीं पावस मोठ्या प्रमाणात पडला. आमी ते फाटल्या दिसान सांगला, आतांय सांगता, आमी वर्क ऑर्डर ऑलरेडी मेजर व्हडल्या रोडांचे सगळ्यांक दिल्ले आसात. इवन ह्यो मेजर व्हडलो रोड आहा, चोपडे टू मांद्रे फर्स्ट फेजीचो, तोय जाल्लो आहा. आमी रावलेले हॉट मिक्सिंग प्लांट स्टार्ट जावपाक. हॉट मिक्सिंग प्लांट जाता नोव्हेंबर एंडाक. तेच्या पयलीं तुमी आतां पळयता आसतले, मोरजे किंवा तुयन हांगासर प्रोटेक्शन वॉलाचे आनी गटर्स बांदकाम करप चालू केल्लें आहा. म्हणजे हे स्थानिकांनी अंडरस्टँड करूंक जाय की रस्त्याचे कामां आमी सुरवात केल्ली आहा. आनी एक रिक्वेस्ट सगळ्यांक तुमच्या माध्यमांतल्यान सांगता की जो पर्यंत हॉट मिक्सिंग प्लांट स्टार्ट जायना तो पर्यंत रस्त्यार डांबर घालूंक मेळना आनी तो हॉट मिक्सिंग प्लांट नोव्हेंबर एंडाक जाता. सो आतां सुद्दां फाल्यां आमी प्रयत्न करतात की कोडा पयलीं 12 आमचे वर्क ऑर्डर्स येयले जाल्यार 12 आमकां इनॉग्रेट करपाक जाय रस्ते, गटर्स बी सगळे. ते फाल्यांच्या अख्खे दिसान आमकां कंप्लीट करतात हे आमी प्रयत्न करतात.
Thank you.
Pedne live, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. पेडणे लाईव्ह, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. पेडणे लाईव्ह, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.